आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. कल्याणमधील मुरबाड रोडवरील Raj Trading NX mobile शॉपमधून एका चोरट्याने नवीन iPhone 17 mobile चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीचा संपूर्ण प्रकार दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. काल संध्याकाळच्या सुमारास एक अनोळखी व्यक्ती ग्राहक असल्याचे भासवत दुकानात आला. दुकानातील कर्मचाऱ्यांचे लक्ष विचलित झाल्याचा फायदा घेत त्याने iPhone 17 महागडा मोबाईल हातात घेऊन लंपास केलाय आणि तो क्षणात दुकानातून पसार झाला. घटनेनंतर दुकानदाराने लगेचच महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.